नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपण एखाद्या छोट्याशा व्हिडिओसह आलेलो आहोत. आज व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर जे काही हे वक्फ बोर्ड आहे ह्याचं सध्या खूप चर्चा चालू आहे. सध्या ह्याची आपण संसदेमध्ये पण चर्चा बघतो, त्याचप्रमाणे न्यूज चॅनलला वगैरे याची चर्चा आहे की नेमकं हे काय आहे, याचा अर्थ म्हणजे काय होतो, हे नेमकं याचं काय इश्यू आहे, आपल्याला फास्टमध्ये आता बघायचं. ठीक आहे, वक्फमध्ये ह्या शब्दाचा अर्थ काय, तर ह्या शब्दाचा थोडक्यात अर्थ आहे की धार्मिक कारणासाठी दान केलेली संपत्ती, दान केलेली संपत्ती हा या शब्दाचा अर्थ होतो. ठीक आहे, वक्फ म्हणजे काय, धार्मिक कारणासाठी दान केलेली संपत्ती. आणि वक्फ बोर्ड म्हणजे काय, तर ह्या धार्मिक कारणासाठी जे काही संपत्ती दान केली त्या दान संपत्तीचं मॅनेजमेंट किंवा नियोजन पाहणारं मंडळ, असा थोडक्यात याचा अर्थ होतो. म्हणजे एखाद्या मुस्लिम व्यक्तीने एखाद्या धार्मिक कारणासाठी जर आपली जमीन, बिल्डिंग किंवा एखादी काही वस्तू दान केली असेल तर या संदर्भात जे मॅनेजमेंट पाहतं ते मॅनेजमेंट पाहणारं बोर्ड म्हणजे वक्फ बोर्ड. ठीक आहे, आता ह्याचा थोडासा आपण इतिहास बघूया. ह्याचा इतिहास असा आहे की 1954 म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारताकाळामध्ये याचा ॲक्ट झाला. कशाचा ॲक्ट झाला? वक्फ ॲक्ट झाला. आणि या ॲक्टच्या अनुसरूनच 1964 साली पहिल्यांदा काय झालं तर सेंट्रल वक्फ बोर्ड, ठीक आहे, स्थापन झालं. सेंट्रल वक्फ बोर्ड स्थापन झालं आणि यानुसारच प्रत्येक राज्यामध्ये त्याचं राज्याचं एक वक्फ बोर्ड स्थापन झालं. म्हणजे जसं केंद्रीय वक्फ बोर्ड आहे तसं महाराष्ट्र चं एक वक्फ बोर्ड आहे, त्यानंतर बिहारचं एक वक्फ बोर्ड आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक राज्यामध्ये अशा वक्फ बोर्डाची स्थापना कधी झाली, 1964 साली झाली. ठीक आहे, आता 1964 साली झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 1995 साली सुधारणा करण्यात आली. ठीक आहे, ह्याच्यामध्ये हा एक ॲक्ट करून ह्याच्यामध्ये काय केली, सुधारणा करण्यात आली. या सुधारणा काय केलं तर या सेंट्रल वक्फ बोर्ड किंवा जे वक्फ बोर्ड आहेत, ठीक आहे, स्टेट लेवलचे, या सगळ्यांची काय केली, पॉवर वाढवली. ठीक आहे, ह्या पद्धतीची पॉवर वाढवली. आणि पॉवर काय वाढवली मी तुम्हाला सांगणारच आहे पुढं, पण लक्षात घ्या की टाईमलाईन आधी समजून घ्या. 1995 साली काय झालं तर याची पॉवर वाढवली बरोबर 2013, ठीक आहे, BJP सरकार 2014ला, त्याच्या एक वर्ष अगोदर पुन्हा एकदा हिची काय केली, ॲक्ट करून पॉवर याची अजून वाढवण्यात आली. म्हणजे अशा पद्धतीने वक्फ बोर्डाची ही अशी पॉवर वाढवण्यात आली. ठीक आहे, आता वक्फ बोर्ड तर एक धार्मिक कारणासाठी काम करणारी संस्था आहे किंवा बोर्ड आहे, मग त्याचा आणि सध्या असं अमेंडमेंट करण्याचा काय संबंध येतो, तर असा इश्यू झाला की वक्फ बोर्ड हे जमीन जी वक्फ बोर्डाची जमीन आहे त्या जमिनीवरून थोडासा आता हल्ली हल्ली काही इश्यू व्हायला लागले. ते इश्यू असे होते की वक्फ बोर्ड एखादी जमीन डिक्लेअर करायची की बाबा ही ही जमीन आमची, ठीक आहे, मग इथं जी काय असेल ते आमचं, सगळी ही जमीन आमची, असं वक्फ बोर्ड ते जाहीर करत असे, म्हणजे त्या त्या त्यांच्या नॉर्म्सनुसार. मग ही जर एका XYZची जर जमीन असेल तर या XYZला दाद मागण्याचा अधिकारच नव्हता. जो दाद मागायचा असेल तर तो कुठं मागायचा, तर वक्फ बोर्डाच्या ट्रिब्युनलमध्ये तो दाद मागणं त्याला क्रमप्राप्त होतो. हा जो व्यक्ती असेल ज्याच्या वक्फ बोर्डाने दावा केला की ती जमीन त्याची आहे, त्याला कुठेही न्यायालयात जाण्याचा कोणताही अधिकार नव्हता. ठीक आहे, त्यामुळे काय झालं की ह्याच्यामध्ये थोडासा असंतोष असा निर्माण झालाच होता. आणि एक लक्षात घ्या, हा जो बिल आहे किंवा आता जे वक्फ बिल आलेलं आहे हे कोणतंही धार्मिक ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करणारं बिल नसून हे कशा संदर्भात बिल होतं? हे बिल होतं की ह्या संपत्तीचं मॅनेजमेंट करणाऱ्या बोर्डाच्या बाबतीत हे बिल आहे. त्यामुळं मुस्लिम धर्माचा आणि मुस्लिम धार्मिक संपत्तीचं नियोजन करणाऱ्या बोर्डाचा असा थोडासा अंतर ह्याच्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं काय होतं, हा मुद्दा का समजून घ्यायचा, तर ह्या मुद्द्यामुळं कोणत्याही प्रकारच्या ह्युमन आपले जे राईट्स आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत, त्याच्यावरचं उल्लंघनाची जी चर्चा चाललेली आहे ते चर्चा होत नाही आहे. ठीक आहे, आपण ते पुढं बघणार आहोत कशा पद्धतीनं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये काय केलं, ह्याच्यावरती सरकारने एक बिल पास केलं 2 एप्रिल 2025 रोजी. या तारखा लक्षात ठेवा. एक बिल पास केलं, त्या बिलचं नाव काय होतं? उम्मीद बिल. उम्मीद बिल नाव होतं. त्या वक्फ बोर्डाच्या अमेंडमेंटमध्ये एक बिल पास केलं, त्या बिलाचं नाव होतं उम्मीद बिल आणि 2 एप्रिल 2025 साली हे बिल पास करण्यात आलं. आता ह्या बिलमध्ये नेमकं काय केलेलं आहे किंवा ह्या बिलमध्ये काय अमेंडमेंट झालं आहे ज्याच्यामुळं गोंधळ निर्माण झाला आहे किंवा वादविवाद झालेला आहे, हे आपण 2 मिनिटात समजून घेऊया. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो की ह्याच्यामध्ये फंडामेंटल राईटचं उल्लंघन का होत नाही आहे, कारण की हा धर्माबाबत किंवा धार्मिक एक रिलिजियस प्रॅक्टिस म्हणतो त्याच्याविरुद्ध हा कुठलाही हस्तक्षेप नाही आहे. तर एक दान केलेल्या संपत्तीचं जे नियोजन करणारं बोर्ड आहे त्या संदर्भातलं हे अमेंडमेंट असल्यामुळे ह्याच्यावर फंडामेंटल राईटचा इश्यू येत नाही आहे. आता हे उम्मीद बिल काय आहे आणि ह्याच्यामध्ये नेमकं नेमकं काय अमेंडमेंट केलेलं आहे ते आपण 2 मिनिटात बघून घेऊया. त्याच्या अगोदर आपण पुन्हा आता हे एकदा रिव्हिजन टाईप करून घेऊया. हे बघा, पहिल्यांदा काय म्हणलं आपण, वक्फ बोर्डचं आपण स्थापना किंवा त्याचा संदर्भ आपण घेतलेला आहे. वक्फ बोर्ड म्हणजे काय, तर वक्फ म्हणजे धार्मिक कारणासाठी दान केलेली संपत्ती आणि वक्फ बोर्ड म्हणजे काय, या संपत्तीचं नियोजन करणारं हे मंडळ किंवा संस्था. ठीक आहे, ह्याचा संदर्भ त्याचा पूर्वी इतिहास काय आहे, तर 1954 साली पहिल्यांदा हा वक्फ ॲक्ट पास केला गेला. ह्या ॲक्टनुसारच 1964 साली पुढे सेंट्रल वक्फ बोर्ड आणि स्टेट वक्फ बोर्डच्या स्थापना त्या त्या राज्यात झाल्या आणि केंद्रीय पातळीवर सेंट्रल वक्फ बोर्डची स्थापना झाली. त्यानंतर पुढे 1995मध्ये ह्यामध्ये पुन्हा सुधारणा करून काय करण्यात आलं, तर ह्याच्या पॉवर्स वाढवण्यात आल्या. वक्फ बोर्डच्या काय आहेत त्या पॉवर्स वाढवण्यात आल्या. ठीक आहे, पुढे 2013ला काय झालं, पुन्हा एक दुरुस्ती किंवा कायदा करून काय करण्यात आलं, तर या बोर्डच्या अजून एक थोड्याशा पॉवर वाढवण्यात आल्या. ठीक आहे, त्यानंतर 2014 साली जे काही सरकार चेंज झालं आणि त्यानंतर जे काही या बिलाबाबतीत किंवा या वक्फ बोर्ड बाबतीत काही तक्रारी ह्या पद्धतीचं आपण डिस्कस केलं, त्याच्या तक्रारी आल्यामुळं आणि कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेपासून हे लांब असल्यामुळं काय झालं, ह्याच्यामध्ये सरकारने 2 एप्रिल 2025 रोजी उम्मीद नावाचं बिल आणलेलं आहे लोकसभेमध्ये आणि ते पास पण केलेले आहे. मग त्या बिलमध्ये काय आता आपल्याला थोडक्यात बघायचं आहे. ठीक आहे, हे एक लक्षात आलं तुम्हाला. आणि फंडामेंटल राईट्स आपण आत्ताच उल्लेख केलेला आहे की तो धार्मिक प्रॅक्टिसशी संदर्भात नसल्यामुळं काय झालं, त्या बाबतीत कोणताही धार्मिक हस्तक्षेप मानला गेला नाही आहे. आता ह्या बिलाबद्दल काय बघू आपण थोडक्यात की एवढा गोंधळ होण्याचं कारण काय आणि बिलात नेमकं काय दिलेलं आहे. ठीक आहे. आता हे जे उम्मीद बिल आहे, ठीक आहे, याच्यामध्ये एकूण 40+ अमेंडमेंट आहेत, मोस्टली आपलं 40 अमेंडमेंट आहेत, पण त्यातल्या प्रमुख 4 अमेंडमेंटवर काय झालं, इश्यू झालेला आहे. आता 4 अमेंडमेंट कोणत्या आहेत त्याच्यामुळं थोडासा ते नाराजगी आहे किंवा वादविवाद चालू आहे. तर पहिल्यांदा म्हणजे काय माहिती आहे का, वक्फ बोर्डमध्ये आत्तापर्यंत सर्व मुस्लिम सदस्य होते. आता काय होणार आहे, आता गैरमुस्लिम सदस्यसुद्धा या बोर्डावरती जाणार आहेत. ठीक आहे, गैरमुस्लिम सदस्य या बोर्डावरती जाणार आहेत. ह्याच्या अगोदर केवळ मुस्लिमच होते, पण आता काय झालं, गैरमुस्लिम सदस्यांची पण नियुक्ती होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. ठीक आहे, आता गैरमुस्लिम होण्याबाबत ह्याला चॅलेंज द्यायचं म्हटलं तर कलम 16मध्ये असं स्पष्ट दिलेलं आहे की एखाद्या धार्मिक संस्थावर त्या धर्माच्या व्यतिरिक्त इतर लोकांना संसद कायदा करून काय करू शकते, संसद करू सदस्य करू शकते. त्यामुळे ह्याच्यावरती सुद्धा काही इश्यू येत नाही फंडामेंटल राईटचा, कलम 16. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं काय इश्यू होता ह्याच्यामध्ये की ह्याच्यामध्ये सर्वेक्षण करायचं होतं की या ज्या वक्फ बोर्ड आहे याच्या ज्या जमीन आहेत त्या जमिनीचं सर्वेक्षण करून काय करायचं होतं, त्याचं डिजिटलायझेशन त्याचं करायचं होतं. ठीक आहे, या दोन गोष्टी ह्यामध्ये दुसऱ्या पॉईंटमध्ये ज्या की त्यांचा आक्षेप होता त्या होत्या. बरं, त्यानंतर तिसरं काय होतं, तर हे जे सर्वेक्षण किंवा डिजिटलायझेशन करणार आहे ते कोण करणार होतं, तर DM किंवा कलेक्टर. कलेक्टर म्हणजे कोणाला पर्याय तो हिंदू असण्याची शक्यताच, म्हणजे हिंदूच. त्यामुळे त्यांना काय म्हणायचं होतं की बाबा आमच्या जमिनी, आमच्या लोकांनी दान केलेल्या जमिनी तुम्ही DM किंवा कलेक्टरमार्फत सर्वेक्षण त्याचं डिजिटलायझेशन करणार आहे, प्लस तुमच्या आमच्या बोर्डवर तुम्ही गैरमुस्लिम सदस्य नियुक्त करणार आहे, याबाबत त्यांचा आक्षेप असणं म्हणजे हे होतं का ग्राह्य आपण पकडू शकतो, या पद्धतीने आक्षेप मांडलेला आहे. ठीक आहे, हा तिसरा मुद्दा झाला. चौथा मुद्दा असा होता की मी मगाशी वर सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला सेंट्रल वक्फ बोर्ड किंवा वक्फ बोर्डच्या जरी काही विरुद्ध तक्रार असेल तर एक ट्रिब्युनल होतं, त्या ट्रिब्युनलमध्येच तुम्हाला दाद मागता येत होती. पण आता हे ट्रिब्युनलची त्यांनी काय केलेलं आहे, तरतूद रद्द करून तुम्हाला आता वक्फ बोर्डाविरुद्ध जर काय आक्षेप असतील तर तुम्ही डायरेक्ट हायकोर्टामध्ये अपील करू शकताय. अशा पद्धतीने हे अमेंडमेंट केल्यामुळे वक्फ बोर्डाला आपल्या ह्या कामकाजामध्ये हस्तक्षेप केल्याची भावना निर्माण झाली आणि त्यांनी उम्मीद बिलाला म्हणजे त्या वक्फ बिलाला विरोध केलेला आहे. अशा पद्धतीचं एक छोटं छोटं थोडक्यात ही जी माहिती आहे, आपण ह्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत, पण आता तुम्हाला एक नेमकं काय गोष्टी आहेत ह्या सांगण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ तयार केला. ठीक आहे, आवडलं तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब करा, शेअर पण करा आणि काय चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. कधी कधी माहिती घ्यायला सुद्धा चुकू शकते. ठीक आहे, धन्यवाद.